तुमचं भावाच तुम्हाला गुड न्यूज देण्यासाठी ब्लॉग बनवला आहे.
नहीं, मैं नहीं मानता।
वेट करता त्याचीच गुड न्यूज आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तुमचा भाऊ करणार आहे लग्न.
नहीं, मैं नहीं मानता।
बिन तेरे सनम मर मिटेंगे हम, आ मेरी जिंदगी.
कोणासोबत करणार आहे, कधी करणार आहे, कुठं करणार आहे, कसं करणार आहे, सगळं सांगणार आहे. फक्त ब्लॉग शेवटपर्यंत बघा. Hey guys, welcome to new blog. Daily ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. मग काय नाही, तुमचं भावाच तुम्हाला गुड न्यूज देण्यासाठी ब्लॉग बनवला आहे. तर गुड न्यूज काय लवकरच तुम्हाला कळेल. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. क्वालिटीची गुड न्यूज आहे, ज्याचा तुम्ही वेट करता त्याचीच गुड न्यूज आहे. कारण मी जेव्हा पण इंस्टाग्रामवर आस्क मी क्वेश्चन टाकतो, एकच क्वेश्चन असतंय. मग म्हणलं चला तुमच्या मनासारखं होऊ दे, तेच करणार आहे. कारण क्वालिटीचा विषय म्हणजे तुमचा भाऊ करणार आहे लग्न. कोणासोबत करणार आहे, कधी करणार आहे, कुठं करणार आहे, कसं करणार आहे, सगळं सांगणार आहे. फक्त ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर विषय असा आहे, मी जेव्हा पण आस्क मी क्वेश्चन हा क्वेश्चन टाकतो, मला 70% क्वेश्चन एकच असते, भाई तुझ्या GFचं नाव सांग आणि तुझं लग्न कधी आहे. माझं फिक्स डायलॉग असतं आहे, माझं लग्न 2050मध्ये आहे. तर असा काही विषय नाही. मग कारण डिसाईड केलं, तुम्ही एवढं विषय करायला, तुमच्या भाऊच्या लग्नाची वाट बघायला, म्हणलं एकदाचं लग्न करूनच टाकावं, तुमच्या बी मनाला शांती, माझ्या बी मनाला शांती. तर विषय असा आहे, तुमचं भाऊ लग्न करणार आहे. तर लग्न करण्यासाठी <coughs> महत्त्वाचे म्हणजे पोरगी पाहिजे. तर पोरगी कोण आहे सांगतो सांगतो, शेवटपर्यंत ब्लॉग बघा, सगळं सांगतो. तर असा विषय आहे की आमची मम्मी पण म्हणाली आता लग्न कर म्हणून. आमच्या मम्मीचं टॉन्ट असतं आहे, तुला पण पोरगी बघू, तुझं पण लग्न करू. तर मम्मीला एकच सांगायचं आहे, तुझ्या पोऱ्याने ऑलरेडी पोरगी बघून ठेवली आहे. असा काय विषय नाही. आमची मम्मी पण ब्लॉग बघते आहे. असा काय विषय नाही, आपण अरेंज मॅरेज करणार आहे. लव्ह मॅरेजच्या भानगडीत आपण पडणार नाही. लव्ह मॅरेज तर कशाला तुमच्या भावाची जिंदगी बर्बाद करायला बसलो, लग्न कधी करायला, GF कोण आहे? तुमच्या भावाला ना GF आहे ना तुमचा भाऊ लग्न एवढ्या लवकर करणार आहे. अरे बाबा, अजून लाईफमध्ये लई एन्जॉय करायचं, कुठलं लग्न करून त्या बायकोच्या मागं फिरत बसू, चला की इकडं चला की तिकडे, हेच करा तेच करा, इकडं जाऊ नका, मित्रांसोबतच जाऊ नका, कॉलवर बोलू नका, हे ते, कुठं जिंदगी झंड करून घेऊ. त्यापेक्षा लग्न करणार आहे असं नाही की संन्यास घेणार आहे, हे घेणार आहे, ते घेणार आहे. लग्न करणार आहे पण योग्य वेळ आल्यावर मी लग्न करणार आहे. एवढं लवकर तर मी लग्न अजिबात करणार नाही. आणि करणार असेल तर तुम्हाला लवकरच सांगेल, तुम्हाला व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला, पत्रिकाला स्टोरी टाकेल, पोरगी कोण आहे ते बी सांगेल. तर एवढं लवकर मी लग्न करणार नाही. माझ्या लग्नाची वाट बघू नका. तुमच्या सगळ्यांचे लग्न होतील तेव्हा माझं लग्न होणार आहे. कारण मला लय एन्जॉय करायचं लय, पुढं जायचं लय, फिरायचं लय, मज्जा करायचं लय, आयुष्य जगायचं. अजून लग्न केलं की बायकोचं कॉल येणार, कुठं आहे, या लवकर, मित्रांसोबत फिरू नका, हे करू नका, ते करू नका. त्यासाठी मी लग्न लवकर करणार नाही. माझ्या लग्नाची वाट बघू नका. तुम्ही तुमच्या लग्नाला मला बोलवा, मी येतो पर्सनली. म्हणजे चिकन, आता काही जण व्हेज जेवण व्हेज बनवते, त्याच्यामध्ये जामून ठेवा. जे नॉनव्हेज जेवण बनवतात लग्न, ते चिकन बिर्याणी करा. विषय काय नाही. तुमच्या भावाला चिकन बिर्याणी लय आवडते. आणि व्हेजमध्ये म्हणजे पनीरचा टिक्का मसाला करा, पुरी करा, राईस करा, डाळ करा, जामून ठेवा म्हणजे ठेवा. आणि माझ्या लग्नाची अजिबात वाट बघू नका. मी लग्न करणार नाही. मी एवढं लवकर तर लग्न करणार नाही. एवढं मनापासून बोलायला विचार करा, मला लग्न करायचंच नाही आहे. आता आमचे चाचा आले तर त्यांना विचारू लग्न केल्यावर कसं वाटतंय, काय वाटतंय विषय. आता बघा, हे लग्न केलेले माणसं आहेत. असं म्हातारे होतं लग्न झाल्यावर असं होतं विषय. त्यापेक्षा भारी लग्न बिग्न का. चाचा, शादी करणार है का नाही? मैच कर को पछता रहा मन बघितलं असं म्हणाले चाचा. का करावं तर त्यासाठी मी विचार केलो लग्न बिग्न अजिबात करायचं नाही, काय नाही, काय नाही. आणि तुम्ही ते कसलं विचारत बसू नका आज तुझं लग्न कधी आहे. 100% तुम्हाला सगळ्यात अगोदर सांगणार माझं लग्न कधी आहे आणि माझी बायको कोण आहे. माझी बायको तर अजिबात नाही, सोडा. अजून तुमचं भाऊ लव्ह मॅरेज करणार नाही, तुमचं मॅरेज अरेंज मॅरेज करणार नाही. हा थोडा लव्ह झाला तर ती वेगळी गोष्ट आहे. तुम्ही म्हणत असेल तू स्टोऱ्या प्रेमाचे टाकतो, तुला लव कसं झालं नसेल. ही बात सही आहे. <laughs> तसं काय नाही, आवडतात म्हणून टाकतो. प्रेमाची स्टोऱ्या टाकलो ना मज्जा येतो, बाकी काय विषय नाही. सगळ्यांना वाटतं की बाबा कोणाच तर प्रेमात आहे. लग्न करणार आहे, टेन्शन घेऊ नका. लग्न करणार आहे, अजून खूप वेळ आहे त्या गोष्टीला. मग तेच म्हणायचं मला, तुम्ही मला विचार करू नका माझं लग्न कधी आहे काय. मी एवढ्या लवकर तर लग्न करणार नाही अजिबात. आणि जेव्हा मी लग्न करेल 100% सगळ्यात पहिलं तुम्हाला सांगेल की अजम्या तुमचा लग्न करायला आहे, तुम्ही लग्नात या. आणि आपलं लग्न क्वालिटी होणार आहे हो. आणि तुमचं भाऊ अरेंज मॅरेज करणार आहे का लव्ह मॅरेज करणार आहे ते बी सांगेल. आणि हां, तुम्हाला का वाटते की मी लव्ह मॅरेज करावं की अरेंज मॅरेज करावं ते कमेंटमध्ये सांगा. जर जे सगळ्यात जास्त कमेंट असेल ते करणार मी. लिहून घ्या माझ्याकडे. जर लव्ह मॅरेज म्हणून सगळ्यात जास्त कमेंट आले तर लव्ह मॅरेज करणार. जर अरेंज मॅरेज म्हणून सगळ्यात जास्त कमेंट आले तर अरेंज मॅरेज करणार. लिहून घ्या शब्द आपला. तर अशा डेली ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, लवकरात लवकर आपले 10K subscriber करून टाका.